पारवडीचा भुईकोट अथवा गडी ही बारामतीपासून अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर पारवडी गावामध्ये स्थित आहे. अतिशय भव्य असे चार बुरुज आणि भक्कम तटबंदी हे या गडीचे वैशिष्ट्य आहे. या भुईकोट किल्ल्याला दोन दरवाजे आहेत. पूर्व दिशेला महादरवाजा तर उत्तर दिशेने छोट्या दरवाजातून आपल्याला गडीमध्ये प्रवेश करता येतो. पावसाळ्यामध्ये महादरवाजासमोर मोठ्या प्रमाणावर गवत उगवते. ते पार करून आपल्याला महादरवाजासमोर जावे लागते. महादरवाजाच्या जवळ गेल्यानंतर या गडीची भव्यता आपले लक्ष वेधून घेते. महादरवाजा आजही भक्कम स्थितीत उभा आहे. वरील तटबंदीवर आणि बुरुजांवर जाण्यासाठी महादरवाजाच्या तटांमधून वरती जिने केलेले दिसून येतात. कधीकाळी या दगडी खोबण्यांमध्ये लाकडी दरवाजा बसवला होता. आता आपण दगडी जिन्याने तटबंदीवर जातो. वर आल्यानंतर आपल्याला हा ध्वजस्तंभ दिसतो. किल्ल्याच्या तटावर आणि बुरुजांवर देखील गवत उगवले आहे. त्यामुळे किल्ल्याच्या अस्तित्वाला बाधा निर्माण झाली आहे. मराठा स्थापत्यकलेचे उत्कृष्ट उदाहरण म्हणून आपल्याला या किल्ल्याकडे पाहता येईल. शत्रूवर गोळ्यांचा वर्षाव आणि बाणांचा मारा करण्यासाठी या जांघ्या आहेत. गडीचा आकार चौरस असून चारही दिशेला चार बुरुज आहेत. तटबंदी आणि बुरुज भक्कम पाषाणात बांधली असून त्याच्यावरती पक्क्या विटांचा बांधकामासाठी वापर केलेला दिसून येतो. बुरुजामधून शत्रूवर हल्ला करण्यासाठी जंग्या आणि झरोके आहेत. या गडीची आपल्याला तशी फारशी माहिती आढळत नाही. स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता ही गावडे घराण्याची गडी आहे अशी त्रोटक माहिती त्यांच्याकडून भेटली. तुम्हाला जर ह्या गडीविषयी अजून काही माहिती उपलब्ध असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.
जवळपास अर्ध्या एकरामध्ये या गडीचे बांधकाम झालेले आपल्याला दिसून येते. गडीच्या आतमधील अवशेष संपूर्णपणे नाहीसे झालेले असून आतमध्ये झाडाझुडपांचे साम्राज्य आहे. गडीच्या एका बाजूने ओढा गेल्या असल्यामुळे एका बाजूने नैसर्गिक संरक्षण प्राप्त झाले आहे. या गडीच्या बुरुजाच्या खाली अत्यंत खुबीने लपवलेले तळघर आढळून आले. हे तळघर बहुधा दारुगोळा साठवण्यासाठी वापरले जात असावे. किल्ल्याच्या शेवटच्या बुरुजाखाली देखील अशाच पद्धतीचा छुपा मार्ग आढळून आला. येथे काय साठवले जात होते किंवा येथून मार्ग कुठे जात असावा हे काही कळून येत नाही. या बुरुजामधील संभाव्य चोरमार्ग बघून आपण गडीखाली उतरतो. गडीचे प्रांगण विशाल असून तटबंदीमध्ये आपल्याला देवड्या दिसून येतात. हा उत्तर दरवाजा आणि त्याच्या शेजारीच असलेला हा पूर्व महादरवाजा. आतमध्ये रान माजले असून गवताचे पूर्णपणे साम्राज्य आहे. गडीच्या पश्चिम दिशेस जमिनीमध्ये बांधकाम केलेले आढळून येते. बहुधा हे पाण्याचे टाके असावे. उत्तर बाजूने आपण जेव्हा गडी पाहतो त्यावेळेस अखंड आणि अभेद्य तटबंदी आपले लक्ष वेधून घेते. या उत्तर दरवाजातून सुद्धा आपल्याला गडीमध्ये प्रवेश करता येतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. जय शिवराय.